हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण कुरकुरीत असे मुरमुरा लड्डू तयार करणार आहोत. त्यासाठी मुरमुरे घेतले. मुरमुरे छान असे कुरकुरीत आहेत, पाहू शकता. मुरमुरे जर कुरकुरीत नसतील तर पाच मिनिटासाठी थोडं रोस्ट करून घेऊ शकता. तर एवढे मुरमुरे घेतले मी. आता गूळ घ्यायचा आहे. इथे गूळ आपल्याला लाडूचं वापरायचं आहे. दोन प्रकारचे गूळ मार्केटमध्ये अवेलेबल असतात. जो गूळ जास्त डार्क असेल तो घ्यायचा नाही. तर अशा पद्धतीचा गूळ आपल्याला घ्यायचा आहे. थोडं लाईट कलरमध्ये येतो आणि लाडूचाच गूळ असतो. याला सर्वात अगोदर बारीक आकारामध्ये कट करून घ्यायचं, म्हणजे लवकर गूळ मेल्ट होईल. तर अशा पद्धतीने बारीक आकारामध्ये मी सर्व गूळ कट करून घेतलेला आहे. आता गॅसवरती मोठ्या आकाराचं भांडं ठेवायचं आहे, म्हणजे मिक्स करायला सोपं जाईल. अर्धा कप पाणी घालायचं आहे. तळाशी गूळ चिकटणार नाही आणि पाकसुद्धा पटकन तयार होईल. तर यामध्ये कट केलेला सर्व गूळ घालायचं आणि मेल्ट करून घ्यायचं आहे. आणि याला सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून तो खाली लागणार नाही. तर पाहू शकता हळूहळू गूळ हा मेल्ट व्हायला लागलेला आहे. आता यामध्ये एक चमचा भरून तूप वापरलेला आहे. तुपामुळे छान चमक येते लाडूंना आणि टेस्टी होतात लाडू. अशा पद्धतीने छान असं मेल्ट करून घेतलेलं आहे गूळ. आता याला पाक येऊ द्यायचा आहे, सतत ढवळत राहायचं. हे लाडू आपण घरीच बनवत आहोत तर आणखी हेल्दी बनवूयात. तर इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत, खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, बदामाचे काप आणि विलायची घेतलेली आहे टेस्टसाठी. खूप छान फ्लेवर येतो यामुळे. जर तुम्हाला हे वापरायचं नसेल तर स्किप केलं तरीही चालेल. अशा पद्धतीने पाक तयार व्हायला लागलेला आहे, पाहू शकता. पाकाचा कलर बदललेला आहे. अगोदर वेगळ्या कलरचं होतं, आता कलर थोडं चेंज झालेला आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. आता पाक तयार झालं की नाही ते आपण चेक करूयात. तर एका वाटीमध्ये पाणी घेतलं, पाण्यामध्ये थोडं पाक घालायचं. जर या पाकाची गोडी होत असेल तर समजायचं की पाक एकदम रेडी झालेला आहे लाडू वळण्यासाठी. तर यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स टाकायचे, मिक्स करून घ्यायचं आणि मुरमुरे घालायचे आहेत आणि सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. गुळामध्ये छान कोट करून घ्यायचे आहेत मुरमुरे. आता आपण इथे प्रमाण बघूयात. तर एक कप गूळ तर तीन कप मुरमुरे घेतलेले आहेत. या प्रमाणामध्ये मी घेतलं एक कप गूळ आणि तीन कप मुरमुरे, एकदम परफेक्ट प्रमाण आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं.
सर्व एकजीव झालेला आहे अशा पद्धतीने. आता गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आणि गॅसवरती लाडू वळण्यासाठी घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम बंद केली, हाताला थोडं पाणी लावायचं म्हणजे चटके बसणार नाही आणि फटाफट लाडू वळण्यासाठी घ्यायचं. जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत लाडू वळले जातात. पाहू शकता मस्त लाडू तयार झालं. याला एका प्लेटमध्ये ठेवायचं. अशाच पद्धतीने सर्व लाडू मी वळून घेणार आहे. छोटे मोठे मीडियम कोणत्याही आकारामध्ये तुम्ही लाडू वळून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तुम्ही जर लाडू जास्त प्रमाणामध्ये बनवत असाल तर घरातील लोकांची सुद्धा मदत घेऊ शकता, त्यामुळे पटापट लाडू वळले जातील, वेळही लागणार नाही आणि थंडही होणार नाही. तर पाहू शकता काहीही वेळसुद्धा लागलेला नाही, पटकन लाडू वळले गेलेले आहेत. सर्व लाडू वळून झाल्यानंतर शेवटी जो थोडा तळाशी चिकटलेला असतो तो निघायला थोडा वेळ लागतो किंवा चिकटून बसतो. तर यासाठी गॅसची फ्लेम ऑन करायची, गॅसवरती हा भांडा ठेवायचं आणि याला थोडं गरम करून घ्यायचं. लगेचच निघतात, काहीही वेळसुद्धा लागत नाही, चमच्याला लागलेलं सुद्धा सर्व निघतो. सर्व मिश्रण निघाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि हाताला थोडं पाणी लावून व्यवस्थित असं लाडू वळून घ्यायचे. दोन तीन लाडू याचेसुद्धा तयार होतात. सर्व लाडू मी अशाच पद्धतीने तयार करून घेतले. पाहू शकता वीस लाडू तयार झालेले आहेत तीन कप मुरमुऱ्यापासून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.